महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तरडी येथे शासकीय अधिकाऱ्यांची दादागिरी, गरीब शेतकऱ्यांचा रस्ता केला बंद, शेती करणे झाले अवघड. शिरपूर तालुक्यातील तरडी गावात शासकीय पदाचा गैरवापर करून एका गरीब शेतकऱ्याचा शेतीतील रस्ता बंद केल्याची गंभीर घटना घडली असून या प्रकरणामुळे गावात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. शासकीय नोकरीचा अधिकार वापरून सर्वसामान्य शेतकऱ्याला त्रास देण्याचा प्रकार उघड झाल्याने स्थानिक शासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तरडी गावातील संदीप पाटील यांचे शेत गावाच्या हद्दीत आहे. त्यांच्या शेतात ये जा करण्यासाठी गावातील एक जुना सार्वजनिक रस्ता वापरला जात होता. हा रस्ता बांधावरून जात असल्याने शेतकऱ्याचा विनोद दंगले पाटील यांच्या शेतालगतून जातो. मात्र कोणतेही कारण नसताना विनोद दंगले पाटील व त्यांच्या नातेवाईकांनी या रस्त्यावर मुरूम टाकून रस्ता बंद केला. त्यामुळे संदीप पाटील यांना त्यांच्या शेतात जाण्यास अडचण निर्माण झाली असून शेतकाम ठप्प झाले आहे. तक्रारदार संदीप पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार विनोद दंगले पाटील हे जळगाव जिल्ह्यात शासकीय पदावर कार्यरत आहेत. त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून दादागिरीच्या माध्यमातून रस्ता अडवला असून यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी वर्गात रोष पसरला आहे. शासकीय पदावर असलेले व्यक्ती कायद्याचा भंग करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्रास देत असेल तर प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणाची तक्रार महसूल व पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. संदीप पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी निपक्ष चौकशी करून अन्याय करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसेच न्याय मिळाला नाही तर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशाराही त्यांनी दिला आहे. या घटनेबाबत तालुका प्रशासनाने मंडळ अधिकाऱ्यांना स्थळ निरीक्षणाचे आदेश दिले होते. मात्र मंडळ अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तक्रारदारांनी फोनवर संपर्क साधला असता संबंधित अधिकाऱ्यांनी उद्धट भाषेत बोलून मी स्थळ निरीक्षणाला जाणार नाही, माझ्या वरिष्ठांकडे तक्रार करा, मी घाबरत नाही असे उत्तर दिल्याने शेतकरी वर्गात संतापाची लाट पसरली आहे. दरम्यान या प्रकरणाकडे महसूल व पोलीस विभाग कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गावकऱ्यांचा विश्वास आहे की प्रशासनाने कोणत्याही दबावाला बळी न पडता पीडित शेतकऱ्याला न्याय द्यावा आणि शासकीय पदाचा गैरवापर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे रस्ते, पाण्याचे स्रोत आणि शेतीचा हक्क अबाधित राखणे ही प्रशासनाची जबाबदारी असल्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रो, मी संदीप निंबा पाटील, राहणार तरडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. सदरून तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. या ठिकाणी माझं क्षेत्र दोनशे चौऱ्याऐंशी गट नंबर माझा आहे आणि दोनशे पंच्याऐंशी संबंधित शेतकऱ्यांचा गट नंबर आहे. म्हणजे विनोद दंगल पाटील जे आज तहसीलदार या पदावरती आहेत. मी वेळोवेळी शासनाचा पाठपुरावा करतोय आणि शासनाला पाठपुरावा करून जर मला रस्ता मिळत नसेल, प्रशासकीय अधिकारी जर माझ्या अर्जाची काहीच दखल घेत नसतील तर ही खूप मोठी गंभीर बाब आहे. या ठिकाणी मी जवळजवळ तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं, मी स्थानिक लेवलच्या पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, मी प्रांत अधिकारी साहेबांना निवेदन दिलं, जवळजवळ मी सर्व अधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि सर्व अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सण माझा रस्ता मोकळा होत नाही. सदरून आज बावनकुळे साहेबांची जी काही जी काही जो काही जी आर आहे बावनकुळे साहेबांनी प्रसिद्ध केला पंधरवाड्यात की शेत तिथे रस्ता, शेती पानन रस्त्याचा जो विषय, ज्या शेतात जाणारा ज्या शेतकऱ्याने विरोध केला, ज्या शेतकऱ्याने रस्ता अडवला त्यांच्यावर खं खंबीर गुन्हे दाखल करा. म्हणजे आज रोजी विषय असा आहे की शेतकऱ्याला रस्ता नसेल तर शेतकरी त्याचा माल कुठून काढणार आहे. आज रोजी माझ्या शेताला रस्ता असून मला जर रस्ता भेटत नसेल तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या, या गोष्टीवर सदर या ठिकाणी स्वतः पंचनामा करून स्वतः व्हिजिट करून या ठिकाणी मला रस्ता मोकळा करून द्यावा, ही माझी आग्रहाची विनंती आहे. आणि या ठिकाणी सर्कल मॅडम सर्कल मॅडमांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं, कारण तहसीलदार साहेबांनी तसं निवेदन दिलेलं होतं की बा तलाठी आप्पा म्हणजे जे ग्राम महसूल अधिकारी आहेत, ग्राम महसूल अधिकारी हे या ठिकाणी अवेलेबल होते, हजर होते. आणि या ठिकाणी मंडळ अधिकारी यांना सुद्धा सांगितलेलं होतं तहसीलदार साहेबांनी, एक नंबर मंडळ अधिकारी, दोन नंबर ग्राम महसूल अधिकारी यांना निवेदन दिलेलं होतं. आणि हे दिल्यानंतर सुद्धा ग्राम महसूल अधिकारी या ग्राम मंडळ अधिकारी या ठिकाणी हजर नाहीत. मी त्यांना प्रश्न विचारला, मॅडम तुम्ही आज या ठिकाणी का म्हणून आले नाहीत? मॅडमांनी मला उत्तर दिलं की त्या ठिकाणी कुंपण लावलंय, त्या ठिकाणी गेट लावलंय, गेट लावलं असल्यामुळे तो रस्ता प्रायव्हेट आहे, तो रस्ता प्रायव्हेट रस्ता असल्यामुळे मी त्या ठिकाणी काही येऊ शकत नाही आणि मी तलाठी आप्पांना सांगितलेलं आहे, ते त्या ठिकाणी येणार आहेत. तर माझी विनंती आहे, जर गेट लावलेला रस्ता प्रायव्हेट असेल तर कृपया मॅडमांनी मला माझ्या शेतात जायला रस्ता कुठून तरी अवेलेबल करून द्यावा, किंवा तहसीलदार साहेबांनी जे काही तुम्हाला निवेदन दिलं की तुम्ही पंच स्थळ पाहणी करा आणि स्थळ पाहणी करून सण आम्हाला अहवाल सादर करा, तर या ठिकाणी तुम्ही अहवाल सादर करताना मला कुठून तरी रस्ता द्या, मला न्याय द्या. मला हा एकच प्रश्न शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल.